नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. बेळगावमध्ये खळबळ, काळा दिवस रॅलीपूर्वी खासदार धैर्यशील माने यांना पोलिसांनी केली अटक. कोल्हापूर बेळगाव सीमावाद पुन्हा भडकला आहे. एक नोव्हेंबर रोजी होणाऱ्या काळा दिवस रॅलीच्या पार्श्वभूमीवर बेळगाव प्रशासनाने कडक कारवाई सुरू केली आहे. शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी खासदार धैर्यशील माने, विजय देवणे, संजय पवार यांच्यासह अनेक मराठी नेत्यांवर बेळगाव जिल्ह्यात प्रवेशबंदीचे आदेश लागू केले आहेत. मात्र या निर्णयावर चर्चा करण्यासाठी खासदार धैर्यशील माने आज सकाळी बेळगावात दाखल झाले असता बेळगाव पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक केली. या अचानक झालेल्या कारवाईमुळे कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. कागल बेळगाव महामार्गावर छावणीसदृश वातावरण निर्माण झालं असून पोलीस दल तैनात करण्यात आलं आहे. वाहनांची कसून तपासणी सुरू असून कोणतीही अनुशासन भंगाची घटना घडू नये यासाठी प्रशासन सतर्क आहे. बेळगाव व सीमा भागात सुरक्षेचे विशेष बंदोबस्त ठेवण्यात आले.
कर्नाटक शासन कसल्या अधिकारामध्ये ह्या नोटिसा काढतंय आणि ह्या मूलभूत अधिकाराला जर ही लोक गदा घालत असतील तर जे बाबासाहेबांनी संविधान दिलंय त्या संविधानाला सुद्धा चॅलेंज करायचं काम ही लोक त्या ठिकाणी करतायत.
हो हो देतो तुम्हाला रिटर्न.
आमच्या मराठी बांधवांच्या पाठीशी आम्ही सर्वजण एक दिलानं या ठिकाणी आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना न्याय हक्काच्या लढाईसाठी कोर्टामध्ये असू द्या किंवा रस्त्यावरची लढाई, आम्ही सगळेजण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चित
बाबा, काय नेमकं आज ताब्यात घेतलं तुम्हाला पोलिसांनी?
पोलीस त्यांचं काम करतील, पण आमचा प्रयत्न एवढाच आहे की कुठल्याही पद्धतीची अडथळा आणायची आमची या ठिकाणी इच्छा नव्हती, पण प्रशासनानं ही दडपशाहीची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. एका दिवसात खरं तर महाराष्ट्र आणि कर्नाटक हा वाद प्रशासनात लावण्याचा प्रयत्न करतोय. कर्नाटक शासनाची ही जबाबदारी आहे की एखादा मराठी भाषिक खासदार म्हणून नव्हे, एक मराठी भाषिकाला ते तिथं जाण्यापासून कसे रोखू शकतात आणि कुठला संविधानिक अधिकार त्यांना पोचतो की अशा पद्धतीचे कारवाई करण्याचा. मी जात असताना माझ्यावर याच्यापूर्वी कर्नाटक शासनानं अशाच पद्धतीच्या नोटिसा दिल्या. माझ्यावर कोणतीही कर्नाटक राज्यामध्ये केस कसल्याही पद्धतीची नाही, प्रक्षोभक भाषण केलेल्याची नाही, न्यायव्यवस्था बिघडवलेल्याची नाही. न्यायव्यवस्थेच्या नावाखाली खऱ्या अर्थानं मुस्कटदाबी करण्याचं काम खऱ्या अर्थानं कर्नाटक शासन करतंय आणि त्याचा प्रतिकार महाराष्ट्रातही होईल आणि कर्नाटकातले मराठी बांधवही करतील. मराठी बांधवांनी तिथं घाबरून जायचं कारण नाही. संपूर्ण राज्य तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी उभे आहे आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
या आता तुम्हाला अटक करण्यात येते, याबद्दल अ, काय सांगाल दादा?
बघा, ही अटक करताना कलेक्टरनी तिथं जी जी ऑर्डर काढली ही मुळातच संविधानाला धरून नाही आणि आज सुद्धा मी लोकसभेमध्ये याच्यावर हक्कभंग या ठिकाणी दाखल करणार आहे की कलेक्टरांनी गैरवापर या ठिकाणी त्यांच्या अधिकारांचा केला आणि एका लोकप्रतिनिधीला, जो भारतीय लोकशाहीचा घटक आहे, पाचशे पंचेचाळीस खासदारांच्या मधला मी एक खासदार आहे आणि एका खासदारानं दुसऱ्या राज्यात न जाणं हे भारताच्या लोकशाहीला एक वेगळा दिवस या ठिकाणी जो काळा दिवस ते साजरा करतायत त्याचं कारण काय असेल तर अशा पद्धतीची दडपशाही आहे, हे एकदा परत कर्नाटक शासनानं या ठिकाणी सिद्ध केलं.
Thank you.